स्वागत आहे Gyan express या यूट्यूब चॅनलमध्ये विद्यार्थ्यांनो. आज आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षेत वारंवार विचारले जाणारे म्हणीवरील प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, आपली पाठ आपणास दिसत नाही या म्हणीचा योग्य अर्थ द्या. एक, स्वतःची पाठ कोणीही पाहू शकत नाही. दोन, स्वतःचे दोष स्वतःच दिसत नाहीत. तीन, आपले दोष शोधले पाहिजेत. चार, आपल्याविषयी लोक पाठीमागे काय बोलतात ते कळत नाही. योग्य उत्तर पर्याय दोन, स्वतःचे दोष स्वतःच दिसत नाहीत. प्रश्न क्रमांक दोन, ज्या गावाच्या बोरी त्याच गावाच्या बाभळी या म्हणीचा योग्य अर्थ पुढील अर्थातून निवडा. पर्याय एक, एकाच गावातले परस्परांना चांगले ओळखून असतात. दोन, बोरी व बाभळी एकाच गावात असणे. तीन, मूर्ख आणि शहाणा यांची गाठ पडणे. चार, जसे करावे तसे भरावे लागते. योग्य उत्तर पर्याय एक, एकाच गावातले परस्परांना चांगले ओळखून असतात. प्रश्न क्रमांक तीन, डोळ्यात केर आणि कानात फुंकर या म्हणीचा योग्य अर्थ द्या. पर्याय एक, डोळे आणि कान याचा संबंध असणे. दोन, रोग एक आणि उपाय भलताच. तीन, रोग एक आणि उपाय अनेक करणे. चार, डोळ्यात कचरा गेल्यास कानात फुंकर मारावी. योग्य उत्तर पर्याय दोन, रोग एक आणि उपाय भलताच. प्रश्न क्रमांक चार, तळे राखी तो पाणी चाखी या म्हणीचा योग्य अर्थ द्या. पर्याय एक, तळे राखणारा स्वतः तहानलेला राहत नाही. दोन, तळे राखणारा मनुष्य पाणी पितोच. तीन, ज्याच्याकडे वस्तू रक्षणासाठी दिलेली असते तो त्या वस्तूचा उपभोग घेतोच. चार, तळे राखणारा अधिकाराचा वापर करतो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, ज्याच्याकडे वस्तू रक्षणासाठी दिलेली असते तो त्या वस्तूचा उपभोग घेतोच. प्रश्न क्रमांक पाच, आईजीच्या जीवावर बायजी उदार या म्हणीचा अर्थ ओळखा. पर्याय एक, दुसऱ्याचा पैसा खर्च करून औदार्य दाखवणे. दोन, स्वतःचा पैसा खर्च करून औदार्य दाखवणे. तीन, आईला बाईचा आदर असणे. चार, आईचा जीव घेण्यासाठी बाई टपून बसते. योग्य उत्तर पर्याय एक, दुसऱ्याचा पैसा खर्च करून औदार्य दाखवणे. प्रश्न क्रमांक सहा, बैल गेला अन झोपा केला या म्हणीचा योग्य अर्थ द्या. एक, एखादी गोष्ट घडून गेल्यावर यातायात करणे. दोन, एखादी गोष्ट होऊन गेल्यावर आनंद व्यक्त करणे. तीन, बैल मेल्यावर निवारा करणे. चार, एखादी गोष्ट होऊन गेल्यावर विश्रांती घेणे. योग्य उत्तर पर्याय एक, एखादी गोष्ट घडून गेल्यावर यातायात करणे.
प्रश्न क्रमांक सात, दामकरी काम म्हणजे काय? एक, पैशांच्या सहाय्याने काम होणे. दोन, सर्व सेवा पैशाने प्राप्त होतात. तीन, पैशाचे आमिष दाखविल्याशिवाय काम न होणे. चार, दाम अधिक तर काम अधिक. योग्य उत्तर पर्याय एक, पैशांच्या सहाय्याने काम होणे. प्रश्न क्रमांक आठ, बुडत्याचा पाय खोलात या म्हणीचा योग्य अर्थ द्या. पर्याय एक, खोल पाण्यात बुडणे. दोन, अधोगतीस लागून जास्तच खाली जाणे. तीन, जीव वाचविता न येणे. चार, खोल खड्ड्यात जाणे. योग्य उत्तर पर्याय तीन, अधोगतीस लागून जास्तच खाली जाणे. प्रश्न क्रमांक नऊ, खालील म्हण पूर्ण करा. पर्यायी उत्तरातील योग्य पर्यायी उत्तर सांगा. अडाण्याची मोळी. पर्याय एक, भलत्यासच जाळी. दोन, भलत्यासच मारी. तीन, भलत्यासच गिळी. चार, भलत्यासच टाळी. योग्य उत्तर पर्याय तीन, भलत्यासच गिळी. प्रश्न क्रमांक दहा, विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर या म्हणीचा योग्य अर्थ द्या. पर्याय एक, विंचवाला घर नसल्याने त्याला पाठीवर बिऱ्हाड घेऊन फिरावे लागते. दोन, गरजेपुरत्या गोष्टी घेऊन जाणे. तीन, गरजेपुरत्या गोष्टी न घेता फिरणे. चार, गरजेच्या वेळी योग्य वस्तू वापरणे. योग्य उत्तर पर्याय तीन, गरजेपुरत्या गोष्टी घेऊन जाणे. प्रश्न क्रमांक अकरा, पुढील म्हणीचा अर्थ ओळखा. तरण्याचे झाले कोळसे आणि म्हाताऱ्याला आले बाळसे. पर्याय एक, तरुण म्हातारे दिसतात आणि म्हातारे तरुण दिसतात. दोन, अस्वाभाविक पण उलटा प्रकार आढळून येणे. तीन, नको त्याला नको ते मिळणे. चार, उलटे पडणे. योग्य उत्तर पर्याय दोन, अस्वाभाविक पण उलटा प्रकार आढळून येणे. प्रश्न क्रमांक बारा, काखेत कळसा गावाला वळसा म्हणजे काय? पर्याय एक, काखेत कळशी घेऊन गावाला फेरी मारणे. दोन, एखाद्या लहानशा कामासाठी गावभर फिरणे. तीन, वस्तू जवळ असूनही ती शोधत फिरणे. चार, नजीकच्या कामासाठी दूरचा मार्ग स्वीकारणे. योग्य उत्तर पर्याय तीन, वस्तू जवळच असूनही ती शोधत फिरणे. प्रश्न क्रमांक तेरा, पुढील म्हणीचा अर्थ सांगा. तोंड दाबून बुक्क्यांचा मार खाणे. पर्याय एक, विनाकारण छळ सहन करणे. दोन, अगतिक स्थिती होणे. तीन, विना तक्रार छळ सहन करणे. चार, न बोलता मार सहन करणे. योग्य उत्तर पर्याय तीन, विना तक्रार छळ सहन करणे.
प्रश्न क्रमांक चौदा, दिलेल्या म्हणीचा अर्थ निवडा. साखरेचे खाणार त्याला देव देणार. पर्याय एक, गोड खाल्ले की देव भरपूर देतो. दोन, देवाने दिले तर गोड खावे. तीन, जो चांगली इच्छा करतो त्याला चांगला लाभ होतो. चार, जशी इच्छा तसे फळ मिळत नाही. योग्य उत्तर पर्याय तीन, जो चांगली इच्छा करतो त्याला चांगला लाभ होतो. प्रश्न क्रमांक पंधरा, दाट पेरा देईल नुसता चारा या म्हणीचा अर्थ सांगा. पर्याय एक, जवळजवळ झाडे लावा, खूप पीक मिळेल. दोन, नुसत्या चाऱ्याची दाट पेरणी करा. तीन, खूप दाट पेरणी केल्यास केवळ गवतच हाती येईल, धान्य नाही. चार, पुष्कळ प्रयत्न करा, यश जरूर मिळेल. योग्य उत्तर पर्याय तीन, खूप दाट पेरणी केल्यास केवळ गवतच हाती येईल, धान्य नाही. प्रश्न क्रमांक सोळा, कृष्णाचे वडील आजारी पडले, त्यातच त्यांच्या आईचा पाय मोडला. म्हणतात ना. पर्याय एक, आई जेवू घालीना अन बाप भाकरी मागू देईना. दोन, इकडे आड तिकडे विहीर. तीन, दुष्काळात तेरावा महिना. चार, घरचे झाले थोडे अन व्याहाने धाडले घोडे. योग्य उत्तर पर्याय तीन, दुष्काळात तेरावा महिना. प्रश्न क्रमांक सतरा, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास या अर्थाशी समानार्थी म्हण ओळखा. पर्याय एक, आपलेच दात आपलेच ओठ. दोन, आधीच तारे त्यात शिरले वारे. तीन, आयजीच्या जीवावर बायजी उदार. चार, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. योग्य उत्तर पर्याय दोन, आधीच तारे त्यात शिरले वारे. प्रश्न क्रमांक अठरा, पुढील म्हणीचा अर्थ ओळखा. इकडे आड तिकडे विहीर. पर्याय एक, अति दारिद्र्यात दिवस काढणे. दोन, दोन्हीकडून सारख्याच अडचणीत येणे. तीन, सर्वत्र सारखाच मनुष्य स्वभाव असणे. चार, शूद्र माणसे सतत अडचणीत येतात. योग्य उत्तर पर्याय दोन, दोन्हीकडून सारख्याच अडचणीत येणे. प्रश्न क्रमांक एकोणीस, पुढील म्हणीचा अर्थ ओळखा. कणगीत दाणा भिल्ल उताणा. पर्याय एक, भरपूर ऐश्वर्याने मोजणे. दोन, श्रीमंतीमुळे इतरांना त्रास देणे. तीन, थोड्याशा यशाने हुरळून जाणे. चार, स्वतःजवळ असलेल्या थोड्याशा संपत्तीमुळे काम न करता बसून राहणे. योग्य उत्तर पर्याय चार, स्वतःजवळ असलेल्या थोड्याशा संपत्तीमुळे काम न करता बसून राहणे. प्रश्न क्रमांक वीस, जन्म आला हेला आणि पाणी वाहून मेला या म्हणीचा विरुद्धार्थी म्हण ओळखा. पर्याय एक, ज्ञान तिथे मान. दोन, जेवीन तर तुपाशी नाहीतर उपाशी. तीन, जने ती जाणे वांज काय जाणे. चार, मानेवर गळू ने पायाला जळू. योग्य उत्तर पर्याय एक, ज्ञान तिथे मान.
प्रश्न क्रमांक एकवीस. पुस्तक घेऊन दिले, सायकल घेऊन दिली, कपडे शिवून दिले, परंतु अनिलमध्ये काही फरक पडला नाही. म्हणतात ना डॅश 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 या अर्थासाठी म्हण ओळखा. पर्याय एक, नाव मोठं लक्षण खोटं. दोन, आपलेच दात आपलेच ओठ. तीन, कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच. चार, मी म्हणतो लोकाला. योग्य उत्तर पर्याय तीन, कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच. प्रश्न क्रमांक बावीस. आई बापाप्रमाणे त्यांच्या अपत्यांनीही वागणे अशाची म्हण ओळखा. पर्याय एक, करावे तसे भरावे. दोन, चार दिवस सासूचे. तीन, खाण तशी माती. चार, गर्वाचे घर खाली. योग्य उत्तर पर्याय तीन, खाण तशी माती. प्रश्न क्रमांक तेवीस. एखाद्या क्षुल्लक गोष्टीकडे वेळीच लक्ष न दिल्यास ती पुढे डोईजड होते या अर्थाची कोणती म्हण आहे? खालील पर्यायातून अचूक पर्याय निवडा. पर्याय एक, थेंबे थेंबे तळे साचे. दोन, खायला फार अन धरणीला भार. तीन, तण न खाई धन. चार, एका लबाडीच्या योगे बहु येती तिच्यामागे. योग्य उत्तर पर्याय चार, एका लबाडीच्या योगे बहु येती तिच्यामागे. प्रश्न क्रमांक चोवीस. जयचंदी घोडचूक या म्हणीचा अर्थ काय असेल? पुढील पर्यायातून अचूक पर्याय निवडा. पर्याय एक, देशद्रोही फितुरी. दोन, दुरुस्त न होणारी फार मोठी चूक. तीन, फार चुकीची गोष्ट करणे. चार, जयचंदच्या घोड्याचा चुकीचा मार्ग. योग्य उत्तर पर्याय दोन, दुरुस्त न होणारी फार मोठी चूक. प्रश्न क्रमांक पंचवीस. कांदा पडला पेवात, पिसा हिंडे गावात या म्हणीचा अर्थ ओळखा. पर्याय एक, दुसऱ्यांच्या कमाईवर आपण मौज करणे. दोन, चुकीच्या मार्गाने शोध घेण्याचा मूर्खपणा करणे. तीन, वाईट माणसांशी संबंध ठेवणे. चार, जशी आधीची परंपरा असेल तशी पुढची गोष्ट करणे. योग्य उत्तर पर्याय दोन, चुकीच्या मार्गाने शोध घेण्याचा मूर्खपणा करणे.